Sydney Sweeney ही बॉलिवूडमध्ये ऑफिशियली एंट्री मारते, पण ही सिडनी नेमकी आहे तरी कोण? नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे तुमचं आपल्या Filmy Maharashtra चॅनलवर. बघा, सिडनी ही हॉलिवूडची एक मोठी ॲक्ट्रेस आहे, जिने हॉलिवूडला बऱ्याच सुपरहिट मूवीज दिल्यात. सोबतच तिचा एक बिझनेस आहे आणि त्या बिझनेसमुळं ती जगभरात फेमस आहे.
मगर क्यों?
कारण ती तिच्या आंघोळीच्या पाण्याचा यूज करून साबण बनवते आणि हो, ते साबण $8ला विकलं जाते. आणि आता जिकडे तिकडे सोशल मीडियावर हीच चर्चा चालू आहे की ही सिडनी आता बॉलिवूडमध्ये एंट्री मारणार आहे. जवळपास तिला 550 करोड रुपयांची म्हणजे 530 कोटी रुपयांची ऑफर आली आहे. पण ही गोष्ट नेमकी कितीपट खरी आहे? बघा, 530 कोटी रुपयांची ऑफर येऊन सुद्धा काही फायदा नाही, कारण की शेवटी बॉलिवूडवाले बनवणार काय आहेत? परत परत तेच लव्ह स्टोरी ड्रामा मूवी, पल पल दिल के पास, आशिकी 2, सनम तेरी कसम, सय्यारा. आता काय सय्यारा 2 बनवता का सिडनीला घेऊन? आणि नाही, मला नाही वाटत की 530 कोटी रुपये देऊन सय्यारासारखी मूवी बनवतील सिडनीला घेऊन. 530 कोटी रुपये दिले म्हणल्यावर ते पुरेपूर त्याचा यूज करून घेतील, तृप्ती डिमरीसारखा.
मिलके लगा.
आणि मुळात म्हणजे अर्बन एरियातले लोक सोडले तर सिडनीला कोणी ओळखत नाही, भारतात तर मुळीच नाही. मलाही आधी माहीत नव्हतं कोण ही सिडनी. मी थोडंसं रिसर्च केलं व्हिडिओसाठी, त्यानंतर माहिती झालं की कोण ही. आणि हे अजून ऑफिशियली कन्फर्म नाही झाले की ही कास्ट करणारच आहे बॉलिवूड मूवीमध्ये म्हणून. कोणत्याच डायरेक्टरचं नाव आलेलं नाही आहे, कोणत्याच प्रोड्युसरचं नाव आलेलं नाही आहे, फक्त अशी न्यूज आली आहे आणि ती व्हायरल होती. माहिती नाही आता ही न्यूज किती खरी आहे आणि किती खोटी आहे. पण असो, सिडनीला घ्या, रॉबर्ट डाउनी ज्युनियरला घ्या, ॲक्टर लोकांना घेऊन काय फायदा आहे जर का तू मूवी अशा लेवलचं बनवत असेल तर. ते वरुण धवन त्याच्यात हसत लागला, जान्हवी कपूर तिची पानसट ॲक्टिंग करायच लागली, त्या अर्जुन कपूर याच लागला, असं नाही जमणार. ठीक आहे, तुम्हाला याबद्दल काय वाटते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.